बरं, हे तुम्हाला कळत नाही का? माळ घातली पाहिजे, गंध लावला पाहिजे, कळत नाही का? कळतंय का नाही? कळतंय, पण तुम्ही कळून घेत नाही. हे पहा, भारी महिला मंडळी माया पुढे बसल्यात, तुम्ही पुरुष मंडळी बसलात, एक नंबर, सगळं ओके. त्या ताई बसल्यात, तुम्हीच मोठ्या कुंकवाल्या, लय भारी दिसताय, लय भारी. आता असं बघायच मिळत नाही. अंग भरून साडी, एक नंबर कुंकू, मोठा भांग पाडलेला, असं आता बघायला मिळत नाही. लय भारी दिसताय तुम्ही, एक नंबर म्हणून विचारलं. होय का? मग तर तुम्ही लय जवळचे आले आमच्या. <laughs> मला सांगा, तुमच्या गळ्यात काय तरी ते चमकतंय, काय ते? सोन्याचं आहे का? हा, सोन्याचं आहे. एक नंबर आहे. हे असं कोणा सोनं नाणं बघितलं की मला त्रास होतो बघा. लय भारी आहे, सोन्याचं आहे, एक नंबर आहे. पण मला सांगा, एक नंबर आहे का नाही? लय भारी आहे ना? हा, मला सांगा, तुमच्या गळ्यातलं सोन्याचा दागिना आहे तो लय भारी आहे का ही माळ लय भारी आहे? काय भारी आहे? माळ. महिला मंडळी, ही माळ भारी आहे का सोन्याचा दागिना भारी आहे? पुरुष मंडळी इकडे बघा, ही माळ भारी आहे का सोन्याचा दागिना भारी आहे? मान्य? हा, तिकडं ही माळ भारी आहे का सोन्याचा दागिना भारी आहे? काय भारी आहे? सिस्टम वालं, ही माळ भारी आहे का सोन्याचा दागिना भारी आहे? हा, माळ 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 भारी आहे. पाठीमाग तुमचं काय मत आहे? काय भारी आहे? माळ. मान्य तुम्हाला? मान्य तुम्हाला? महिला मंडळी तुम्हाला, आमच्या पाहुणीबाई मान्य? काय भारी? माळ भारी. मग आता आपण असं करू, ही माझी माळ तुम्हाला धरा आणि तुमच्या गळ्यातलं मला द्या. माळ द्या मला, आणि ते नको आहे मला. मला सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला सगळ्यांना समजतंय काय भारी आहे, माळ भारी आहे. पण तुम्ही समजून घेताय का? नाही. सोडून द्या. भारी परमार्थ करताना अनमोल किमचा देह भगवंताने आपल्याला दिला, थोडासा ज्याच्यासाठी दिला त्याच्यासाठी वापरा. परमार्थ करण्यासाठी देह दिला, भक्ती करण्यासाठी देह दिला. ते सांगतात, दे-
देवे दिला देहा भजना गोमाता, देवे दिला देहा भजना गोमाता.
देवे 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 दिला देहा भजना गोमाता, देवे दिला देहा भजना गोमाता.
तोय झाला फाटा, तोय झाला फाटा, बाधी घेता, देवे दिला देहा भजना गोमाटा, देवे दिला देहा भजना गोमाटा.
काय सांगितलं? देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. भगवंताचं ध्यान करण्यासाठी देह दिला, भगवंताचं भजन करण्यासाठी देह दिला, नवे नवे परमार्थ करण्यासाठी देह दिला. पण आम्हाला एक बाधा निर्माण झाली. मी कोणास तरी नवरा, मी कोणास तरी बायको, मी कोणास तरी मुलगा, मी कोणास तरी भाऊ, मी कोणास तरी आई, मी कोणास तरी बहीण. वाटतंय का नाही आपल्याला? पण खरंच आहे काय कोण कोणाचं? सरपंच आहे? खास प्रश्न माझा तुमच्यासाठी, ऐका. मला सांगा पुरुष मंडळी, तुम्ही सगळेजण मला सांगा, तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचं माणूस कोण आहे? हा हा बोला बोला बोला, कोण? हा, टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. <laughs> तुम्ही बाकीचे काय संन्यासी आहेत का? उगा तोंडाक बघत आहे, ताकाला जाऊन गाडगेला पावताय. ही कोरी पाठी आपलं पटक्याने बोलून जाते. कोण? हा, अंगा असं म्हणतात बिनतात काय नाही. जिच्यासाठी तुमच्या आईला सोडता, तुमच्या बाबांना सोडलं, भावाला सोडलं, घर सोडलं, गाव सोडलं, मित्रमंडळी सोडले, दुसऱ्या गावात गेले, तिकडं डेव्हलप केलं, कोणासाठी? बायकोसाठी. मग आता खरं खरं सांगायचं, अशी असणारी आपली बायको, आपली अर्धांगिनी, आपली सहचारिणी, कोणाला विश्वास आणि कोणाला खात्री आहे मी गेल्यास नंतर माझी बायको माझ्यासोबत उडी टाकणार म्हणजे टाकणार? करा बरं एखाद्याने वरबोट. येईल कुणाची? आपली? नाही नाही. आणि मग काय गुळाच्या डेपीला मुंगळा सुटून बसल्या बसलात. घर माझं बायको माझी, पोरं माझा, नवरा माझा, कोण कोणाचं?
बहीण कुणाचे, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
मागे राहतील सारे, तुटतील धागे दोरे.
राहतील सारे, तुटतील धागे दोरे.
प्राणमायेचा बाजार, प्राणमायेचा बाजार, प्राणमायेचा बाजार, प्राणमायेचा बाजार. नाही रे कुणाचे कुणी, नाही रे कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे,
नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी.
कोण कोणाचं आहे? कोणच्या धुंदीत आणि कोणच्या मस्तीत आणि कोणच्या घमेंडीत राहू नका. लय माझ्या अमक्याचं प्रेम आहे, लय माझ्या तमक्याचं प्रेम आहे, अजिबात नाही. शास्त्र सांगतंय नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती एकला जाशील प्राण्या माझे माझे म्हणून. बहीण कोणाची, बाहू कोणाचे, कोण कोणाचे, सगळे सोयरे, मेल्यावरती राहतील सारे, तुटतील धागे दोरे. अनुभव आला असेल ना तुम्हाला कोविडमध्ये? आला का नाही? ठेवलं का नाही लांब? उभ्याने टाकलं, उभ्याने वरून असं ताट सरकावलं. कुणी? ज्यांच्यासाठी अख्खं आयुष्य वेचलं त्यांनी. महिला मंडळी पाहिलं असेल ना, अनुभवलं ना? माझ्या जीवनातलं सांगते तुम्हाला. आता गप्पा नाही मारा तिथं उभं राहून, पण ऐका ओघाने विषयाला. मी आहे श्रीगोंदा तालुक्यातले, माझं माहेर गायकवाड घराण्यातले आहे मी. इकडं जगताप परिवारात कोळगावमध्ये माझं सासर, हरिभक्त परायण राजारामजी महाराज जगताप माझे पतिराज. इकडं आले. आता इकडं आल्याच नंतर अठ्ठ्याण्णवला माझं लग्न झालंय, दहावीला होते तेव्हा. इकडं आले. योग असा आहे, तेरा वर्ष झालं महिला मंडळ मी मुक्कामाला नाही माहेराला. किती वर्ष? तेरा वर्ष झालं मी मुक्कामाला नाही माहेराला. जर काही कार्यक्रम असेल, सणवार असेल तर तेवढं पुरतं जायचं, तास दोन तास थांबायचं आणि लगेच यायचं. मग सासरच्या लोकांचं किती प्रेम आहे माझ्यावर? लय ना, लय जीव, लय जीव माझ्यावर. बरं इकडं व्याप बी काय थोडा नाही, असे सिदडशे पोरं येतात, कार्यक्रम आहे, संस्था आहे, बरंच काय लोडिंग असतं, पण लय जीव, लय जीव माझ्यावरती इकडं. पण परिस्थिती अशी झाली, काळ होता कोविडचा, आणि कोविडच्या काळात तुम्हाला माहितीच आहे, रोज हे पाहुणे गेले, ते पाहुणे गेले, गावातला हे माणूस गेला, ते माणूस गेला, वातावरण खराब झालं होतं. मग महाराजांचा थोडा शिस्तप्रिय स्वभाव आहे, आणि मग त्यांनी सांगितलं, म्हणलं गेटला कुलूपच लावून टाका.
अजिबात कुणी बाहेरचा माणूस आत नाही आला पाहिजे ना, आतला बाहेर नाही गेला पाहिजे. काय लागतं ती एकदा सामान किराणा बिराणा काय भरून आणा म्हणले, आणि मला ताप काय तुम्ही देऊ नका. हे बघा, हे मोठं हे गेलं, एकदम वीस पंचवीस हजाराचा किराणा भरला. किराणा भरल्यास नंतर गेटला कुलूपच लावून टाकलं. आणि बारकं हो काही हे दोन तीन दिवसातून एकदा जायचं, दूध बीत घेऊन यायचं. अजिबात बाहेर कुणी जाणार नाही आणि बाहेरचं आत कुणी येणार नाही. बरं आता बी म्हणले लय गोळ्या मिळून राहू नका, चुकून एखादं जर पॉझिटिव्ह आलंच म्हणले मला नीट करता येईल. बरं बाई म्हणलं, आम्ही दोघं दोघं एका एका खोलीत राहायचो आणि आम्ही दोघंच सगळ्यात कडाच्या खोलीत दोघं जण फुल एक महिनाभर मी गेटला सुद्धा नाही आले, गेटपर्यंत सुद्धा नाही आले, तरी सुद्धा सगळ्यात अगोदर पॉझिटिव्ह मी आले. सगळ्यात आधी सरपंच गेटपर्यंत सुद्धा नाही आले, सगळ्यात आधी पॉझिटिव्ह आले. बरं पॉझिटिव्ह आले आल्या महाराजांनी तर पहिलं बाहेर काढलं, पहिलं बाहेर काढलं, म्हणलं जरा सेपरेट, जरा सेपरेट. आणि का ह्यांनी हे म्हणले आई थोडी काळजी घेऊ, थोडं लांब. आणि सुनबाई तर वरूनच टाकायला लागली. मला सांगायचं तात्पर्य हे आपलीच ना, आपलीच ना. बरं माझ्या बाबतीत असं तुमचं काय वेगळं होतं का? तुमचं बी असंच होतं. कोण विचारत होतं कोणाला? सांगायचं तात्पर्य शास्त्र असं सांगतंय, नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती एकला जाशील प्राण्या माझे माझे म्हणून.
धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुना सर्व मिथ्या हे जाणून चरणरी देवासी.
काय सांगितलं? धनदारा पुत्र जन, धन असू द्या, बायको असू द्या, पुत्र असू द्या, नातेवाईक असू द्या, सोडून द्या असं आम्हाला म्हणायचं नाही. ते सांगतात संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. देहाने एक नंबर संसार करा, पण अंतकरणाने मात्र भगवंताचं ध्यान करा, भगवंताचं भजन करा. आजही एका मातोश्रींना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण जमलेलो आहोत, ज्यांना माई म्हणत सगळेजण रुक्मिणी.